Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरज पूर्व भागात बहुतांशी गावामध्ये संघटनेचा अभाव असल्याने शिवसेना बॅकफुटवर गेल्याचे चित्र स्पष्ट होत असतानाच आता संजय काका विरुद्ध विशाल पाटील अशीच लढत होईल असे चित्र दिसून येत आहे. यावेळी मिरज तालुक्यातील खटाव येथील राष्ट्रवादीचे माजी उपसरपंच गुरुपाद पाटील यांनीही विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. काल नुकतेच सलगरे येथे भाजपच्या सर्व सदस्यांनी विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. यामुळे तालुक्यातील बहुतांशी गावामध्ये चंद्रहार पाटील बॅकफुटवर गेल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. नुकतेच मालगाव येथील जाहीर सभेत विशाल पाटील यांना वाढता प्रतिसाद व सलगरे, खटाव, बेडग, लिंगनूर, बेळंकी, मालगाव या गावामध्ये चंद्रहार पाटील यांना मिळणाऱ्या प्रतिसादावरून शिवसेनेच्या व स्थानिक शिवसेनेच्या काम करणाऱ्या गटाच्या ताकदीचा अंदाज येत आहे. यातच एकही कार्यकर्त्यांनी आम्ही आमच्या गावातून सर्वाधिक मताधिक्य देऊ चॅलेंजही घेतले नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.
आज खटाव येथे माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी आमचे नेते विज्ञानदादा माने यांच्या नेतृत्वाखाली सिने अभिनेत्री मोनालिसा बागलताई व सोनाली पाटील मॅडम यांनी आपल्या गावात प्रचार फेरी काढली. त्या प्रचार फेरीसाठी गावामधून सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आमच्या गावाकडून आम्ही ऐंशी टक्के, कमीत कमी ऐंशी टक्के मतदान विशालदादांच्या पाठीशी राहील व सगळ्यात अगोदर सांगली जिल्ह्यात सगळ्यात लीडवर खटाव गाव राहील याची मी ग्वाही देतो. आणि आणि विशालदादांचं चिन्ह लिफाफा, या लिफाफ्यावर सात तारखेला, येत्या सात तारखेला सर्वांनी बटन दाबून विशालदादा यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे असं मी सगळ्यांना विनंती करतो.